Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आज अखेर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून राज्यात ओळख असलेल्या सातारा जिल्ह्यानं लोकसभेला महाविकास आघाडीला भरभरून मतं दिली. मात्र विधानसभा निवडणुकीत यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षासह महाविकास आघाडीला साफ नाकारलं. विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाण आणि माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांना देखील पराभव स्वीकारावा लागला. सातारा जिल्ह्यातील विजयी उमेदवार आणि त्यांना मिळालेली मतं पाहूयात सविस्तर माहिती. सातारा जावळी विधानसभा मतदारसंघ श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले भाजप विजयी उमेदवार, एकूण मतदान एक लाख शहात्तर हजार आठशे सत्तेचाळीस. त्यांचे प्रतिस्पर्धी अमित कदम उबाठा चौतीस हजार सातशे पंचवीस, एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मतांचं लीड. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ मनोज घोरपडे भाजप विजयी उमेदवार, एकूण मतं एक लाख चौतीस हजार सहाशे सव्वीस. प्रतिस्पर्धी उमेदवार बाळासाहेब पाटील शरद पवार पक्ष, मिळालेली एकूण मतं नव्वद हजार नऊशे पस्तीस, एकूण त्रेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव मतांचं लीड. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ डॉक्टर अतुल बाबा भोसले भाजप विजयी उमेदवार, एकूण मतं एक लाख अडतीस हजार दोनशे चोपन्न. प्रतिस्पर्धी उमेदवार पृथ्वीराज चव्हाण राष्ट्रीय काँग्रेस पंच्याण्णव हजार पंच्याहत्तर मतं, एकूण एकोणचाळीस हजार एकशे एकोणऐंशी मतांचं लीड. माणखटाव विधानसभा मतदारसंघ जयकुमार गोरे भाजप विजयी उमेदवार, एकूण एक लाख पन्नास हजार एकवीस. प्रतिस्पर्धी उमेदवार प्रभाकर घारगे शरद पवार पक्ष एक लाख तीनशे त्रेचाळीस, मिळालेली एकूण मतं एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर मतांचं लीड. कोरेगाव विधानसभा मतदारसंघ महेश शिंदे शिवसेना शिंदे गट विजयी उमेदवार, एकूण मतं एक लाख तेहतीस हजार नऊशे चौदा. प्रतिस्पर्धी उमेदवार शशिकांत शिंदे शरद पवार पक्ष, एकूण मतं चौऱ्याण्णव हजार नऊशे एकोणऐंशी, अडतीस हजार नऊशे पस्तीस मतांचं लीड. पाटण विधानसभा मतदारसंघ शंभूराज देसाई शिवसेना शिंदे गट विजयी उमेदवार, एकूण मतं एक लाख पंचवीस हजार सातशे एकोणसाठ. प्रतिस्पर्धी उमेदवार सत्यजित पाटणकर अपक्ष नव्वद हजार नऊशे पस्तीस मतं, हर्षद कदम उबाठा नऊ हजार सहाशे सव्वीस मतं, चौतीस हजार आठशे सव्वीस मतांचं लीड. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ मकरंद पाटील राष्ट्रवादी अजित पवार पक्ष विजयी उमेदवार, एकूण मतं एक लाख चाळीस हजार नऊशे एकाहत्तर. प्रतिस्पर्धी उमेदवार अरुणादेवी पिसाळ शरद पवार पक्ष एकोणऐंशी हजार पाचशे एकोणऐंशी एकूण मतं, एकसष्ट हजार तीनशे ब्याण्णव मतांचं लीड. फलटण विधानसभा मतदारसंघ सचिन पाटील राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, एकूण मतं एक लाख एकोणीस हजार दोनशे सत्याऐंशी. प्रतिस्पर्धी उमेदवार दीपक चव्हाण शरद पवार पक्ष एक लाख दोन हजार दोनशे एक्केचाळीस, मिळालेली एकूण मतं सतरा हजार सेहेचाळीस मतांचं लीड.
सातारा जिल्ह्यात महाविकास आघाडीला आठ पैकी एकही जागा जिंकता आली नाही. सातारा, कराड दक्षिण, कराड उत्तर आणि मान या चार जागा भाजपला, पाटण आणि कोरेगाव या दोन जागा शिवसेना शिंदे पक्ष, तर वाई आणि फलटण या दोन जागा अजित पवार पक्षाला मिळाल्या आहेत. एकंदरीत राज्यात सर्वच निकाल धक्कादायक लागले असून महायुती सरकारनं निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनेसह विविध योजना राबवून यशस्वी केल्यानं हे मोठं यश महायुतीला मिळालं असल्याचं बोललं जात आहे. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.